महाराष्ट्र की सबसे बड़ी घोड़ी है. हाँ, क्या चोरी करके ना उसकी फिर कितने मंथ की है?
सारंगखेडा यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात, घोडे बाजारात महागडे घोडे येण्यास सुरुवात. सारंगखेड्याच्या यात्रेला 26 डिसेंबर दत्त जयंतीपासून सुरुवात होते. यासाठी तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सारंगखेडाची यात्रा ही घोडे बाजारासाठी प्रसिद्ध आहे. या यात्रेत देशभरातून घोडे विक्रीसाठी येत असतात, म्हणून ही यात्रा घोडे बाजारासाठी संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. यात्रेत महागडे घोडे येण्यास सुरुवात झाली आहे. सारंगखेडा घोडे बाजारात दाखल झालेल्या उत्तर प्रदेश येथील बरेली येथील राधा घोडीची चर्चा आहे. तिची राहणीमान, तिचे सौंदर्य, तिची चाल, तिचा रुबाब हा पाहण्यायोग्य आहे. हिची किंमत 10 ते 15 लाख नाही तर तिची किंमत 1 कोटी आहे. आतापर्यंत 70 लाखापर्यंत तिची बोली लागली. मात्र मालकाला ही घोडी विक्री करायची नाही, कारण ती जातीवंत असल्याने ती त्यांच्या अश्वशाळेत अश्वपैदास करण्यासाठी आहे. त्यातून मिळणारे उत्पन्न जास्त असल्याचं ते सांगतात. उत्तर प्रदेशमधील बरेली येथील नजीमभाई यांचा RS अश्वशाळेतील असून तिची उंची 72 इंच इतकी आहे. देशभरात होणाऱ्या अश्वस्पर्धासाठी ती जात असते. देशातील सर्वात उंच घोडी असल्याचा त्यांचा दावा आहे. ही मारवाडी जातीची असून पांढरी शुभ्र आहे. तिच्या खानपानाची विशेष काळजी घेतली जात असते. तिला दिवसाला 7 लिटर दूध तसेच मका, राईचे तेल, बदाम, गावरान अंडी दिले जातात. तिची देखभाल करण्यासाठी 4 जण तैनात असतात. या घोडीच्या सोबत बाजारात अजून काही आकर्षक अश्व दाखल झालेत. त्यांची उंची व दिसण्यावर त्यांची किंमत ठरत असते. त्यात मध्य प्रदेशमधील उज्जैन येथील दीपक यांच्या मालकीचा गब्बर घोडा हा पंजाब येथील नुकरा जातीतून येतो. याची किंमत मालकाने 11 लाख ठेवली. थंडीच्या दिवसात या घोड्यांची चांगल्या प्रकारे काळजी घेतली जाते असं अश्व मालकाने सांगितलंय. अजून सारंगखेड्याच्या यात्रेला सुरुवात व्हायला काही दिवस शिल्लक आहेत, परंतु घोडे विक्रीसाठी आतापासूनच दाखल झालेत आणि एवढ्या प्रचंड किमतीचे घोडे बाजारात दाखल झालेत आणि अजून भरपूर घोडे हे बाजारात दाखल होतील असं सांगण्यात येत आहे.
ये 6 साल की है अभी. इसकी कीमत रखी गई वैसे तो 1 करोड़ है मांगने में, 65 लाख तो लगा उसका, दिया नहीं. 71 वहाँ पे. इसका नाम है राधा.